स्माईल ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड company ही पुणे येथे सॉफ्टवेअर क्षेत्रात गेली पस्तीस वर्ष काम करते आहे आणि ही कंपनी अनेक कंपन्यांना त्यांची माहिती गोळा करून देण्याचे काम करते आहे. त्यांच्यामध्ये आम्ही नाविन्यपूर्ण सोल्युशन तयार केले आहे. त्यांच्यावर गेली पाच वर्षे आम्ही काम केले आहे. ते सोल्युशन अनेक लोकांना आवडले आहे आणि कंपनीने त्याचा वापर करूनही घेतला आहे. हे प्रॉडक्ट आमचे चांगले झाले असेल याची पावती म्हणून भारत सरकारने पेटंट दिले आहेत. कंपनीने कोल्हापुरात नुकतेच सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट सुरू केले आहे, अशी माहिती कंपनीचे सी ई ओ संजीव कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की स्माईल ऑटोमेशन कंपनीचे मुख्य कार्यालय पुणे येथे असून सेवा कार्यालय मुंबई येथे आहे. कंपनी सध्या भारत आणि शेजारच्या देशांमध्ये काम करते आहे आणि अनेक देशविदेशातील कंपन्यांना सेवा दिली दिली जाते. सध्या आशिया आणि इतर देशामध्ये या कंपनीचा विस्तार करणार आहे. ही कंपनी इंजिनिअरिंग, मेडिकल, अन्नपदार्थ, पेय, कृषी संबंधित क्षेत्रात काम करते आहे. कंपनीमध्ये एकूण दीडशेहून अधिक लोक काम करतात. Software development, technical support, operation, project manager, management, sales इत्यादी विभागामध्ये यामध्ये स्त्रियांचा लक्षणीय सहभाग आहे. कंपनीने नुकतेच कोल्हापूरमध्ये एक सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट सुरू केले आहे, कारण कंपनीला आपली टीम वाढवण्याची गरज आहे आणि त्याकरिता हुशार तरुण तरुणींची गरज आहे, ज्यांना नवीन कामासाठी शिकवून तयार करता येईल. आणि आम्हालाही माहीत आहे की कोल्हापूरमध्ये शिक्षणाची फार जुनी परंपरा आहे आणि म्हणून बुद्धिमान तरुण लोक येथे उपलब्ध होऊ शकतात. कंपनीला कोल्हापूरमध्ये मोठी टेक्निकल टीम उभी करायची आहे, ज्यांना कंपनीच्या पुणे मुंबई ऑफिसमधल्या टीमसारखेच पगार आणि इतर सवलती देण्यात येतील. एस ए पी एलमध्ये उत्तम सहकार्य, मोकळे कामाचे वातावरण आणि पारदर्शकता यांना महत्त्व दिले जाते. आमचा विश्वास आहे की यामुळे सर्व लोकांना चांगले काम करण्यास प्रोत्साहन मिळते आणि यामुळेच कंपनीमध्ये अनेक लोक बरीच वर्षे निष्ठेने काम करत आहेत. या पत्रकार परिषदेला निकिता चव्हाण, श्वेता महाडिक उपस्थित होत्या. कोल्हापूरहून news akhadaसाठी विनोद नाजरेसह श्वेता देसाई. पाहत रहा news aakhada.